नमस्कार, मी मोरेश्वर बडगे. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दुःखद बातमी आहे. प्रख्यात मार्क्सवादी नेते, पक्षाचे सरचिटणीस सीताराम येचुरी आज आपल्यात राहिले नाहीत. प्रकृती खालावल्यामुळे मंगळवारी त्यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आज त्यांची प्राणज्योत मालवली. ताप, अशक्तपणा जाणवू लागल्यानंतर त्यांच्यावर ICU मध्ये उपचार सुरू होते. पण आज ते गेले. सीताराम येचुरी 72 वर्षांचे होते. सीताराम येचुरी यांचा प्रवास, राजकीय प्रवास हा थक्क करणार आहे. सामान्य कार्यकर्ता ते सर्वोच्च नेता, पक्षाचा सामान्य कार्यकर्ता ते पक्षाचा सर्वोच्च नेता असं त्यांचं करिअर राहिलं आहे. त्यांच्या जाण्याने डाव्या विचारसरणीची मोठी हानी झाली आहे. 2005 ते 2017 त्यांनी राज्यसभा गाजवली. भारतीय भाजप आणि संघाचे ते कडवे टीकाकार होते. डाव्या विचारांना पुढे नेऊ पाहणारा एक मोठा नेता आज देशाने गमावला आहे. त्यांना श्रद्धांजली.